कसे मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तर तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण जातोय मध काढायला. म्हणजे मधच आहे, पण त्या पायकड्या असतात सात, त्याला सातेरो असं म्हणतात. परवासारखं ते ते नाही, हे दुसरं वाला आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला तिथेच जाऊया. तर मित्रांनो, आता पोचलो इथे आम्ही, दाखवतो तुम्हाला. नाही, इथंच आहे ते, हा, इथं वरती रस्ता आहे, इथंच आहे, दाखवतो थांब. हे तिकडे जो कानेर चालू आहे, तू चढायला लागले वर.
मला बोलत नाही ते.
हा काटा लागला रे बाबा, हा बाबा रे बाबा.
बाबा यायला
शिवणीवर आहे, शिवणीवर. हाय आतमध्ये, हाय रे हाय. हे बघा, मास्क फिरते पण चावत नाही मला. मोठा आहे पण तसा जरासं ना मित्रांनो, जराशी थोडंसं जरा धूर दाखवतो, म्हणजे जरासं, जास्त नाही, त्यांना काय एवढा डॅमेज होणार नाही. पण ते जरा बाजूला केल्याशिवाय आपल्याला भेटणार नाही ते. चल जाऊया, असं असा काढू काय जरा आहे ना. मास्क बसता माझ्या डोक्यावरती, चावणार नाही ना. हे ना, हे वेगळं वालं आहे मित्रांनो. आणि ते आपण काढलं ना पाहिलं आधीवालं, ते पोल असतं, ते काय चावत नाही काय नाही, पण ह्याचं रिक्स वाटते जरा, फिरायला लागले मास्क. तर काढूया आधी जरा, जरा असं धूर दाखवतो म्हणजे जरा ते उठायसाठी. तर चला तर मित्रांनो, थोडंसं धूरसाठी, धूर होईल काय माहीत नाही की आग लागली काय माहिती. थोडंसं गवत पेटवतोय, थोडंसं असं धूर होण्यासाठी त्याला, त्याचा काय जास्त इजा नाही होणार. तर ठीक आहे, हे करूया, नंतरच भेटूया. कुत्रे आले. तो एक
जा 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 लवकर, दूर आला दूर आला, टाक. हा वर टाक, त्या टाक कर.
काय करू,
हम्म. हा बाई तिकडच्या मला टाक वरच्या.
फूक त्याला, फूक खाली टाकशील.
विजलं वाटतं.
हा मार दगडी. पेटव हे बघ, पेटवता पेटवता पेटव परत पेटव, माचीस घे पेटव.
विजलं आणि पेटवलं ना मीच नाही पेटवलं नको
तू त्याच्यात चोनतोस. तू जा माझ हे कर.
हा खाली लावू नको फक्त, मी लागणार ते लागली रे, उठली. आपण करायला लागेल बाबा.
तो वरचा पण करायला लागेल. जाते जाते वरती खालूनच बाहेर पडतोय दूर.
चल डायरेक्ट टाक वरनं चल.
नको
अरे उठा आलाय दा जुना आहे, काल ना इकडे दिसते.
असू दे, पण ते धूर काय चांगलं नाही.
मग टायमावर आलेलो.
हो दे हो दे.
आता वरनं जायला लागला.
हा
Incoming voice call from Kai.
चुकून आला असेल, चुकून लागला असेल.
हातान चालू नको
ते
त्याला फूक अजून त्याला दे, ते झाडतो ते वरती ते पैसे मास्का.
थांब थांब, मी लांब आम्ही लांब जातो.
हम्म म्हणजे माझं काय एवढं नको, एवढं एवढं रिस्क नको.
लांब व्हिडिओ करतो तुझी.
हा माहिती
प्लॅस्टिक जाल ना, प्लॅस्टिक जाल निशू, ते पडायचं त्याच्यान. हा मग खालती बोलवतो. धूर नाही झाला निशू, धूर बरोबर. प्लॅस्टिक प्लॅस्टिक घे ना ते भाऊ, प्लॅस्टिक वर घे. प्लॅस्टिक चालतील ते, वास एवढा काय येतोय वास. हे माचीस टाक, माचीस टाक, माचीस टाक, ए
थांब ती झाली रे ना.
माचीस दे रे तू दाखवतो.
अरे ते उठ जायला आलंय ते.
धूर कर, धूर होत रे.
हा बघ आहे ना पुसतो बाबा. कुठून ते जात नाही रे एका ह्याच्यावरनं.
हे घे हे घे हे घे हे घे हे घे हे घे.
हे काय
अशी आग लावते, आगीन घाबरतील. करते ना चौकास काय प्रेमाने टा- निघते अरे विजावतील सर्व. चला दल सगळी.
हे नको रे प्लास्टिकचा वास. अरे मी हाताने करतो थांब.
आई, कदरच नाही, कदरच नाही.
हा टाळा दे, हा टाळा दे, टाळा दे चांगला.
धर, धर.
चावत नाही ती पण.
ती वरती का बसली पण?
बसू दे, त्यांना माहिती आहे आता. बस झाला आता, भरपूर आपण मध खाल्लेली. नाही उठत नाही ती. पैसे काढू का हातात?
मग हातान कुठं काढशील?
अरे नाही चावत आहे ती, असं मला तरी वाटतं.
मग काढ. मग हिचं.
वरती मारतो.
हिला समजत नाही काय नाही. नको तिथं घाम ना, ती होऊ दे, उठू दे सर्व, नंतर आरामात काढू.
अरे नाही, मधीच बसली ती फक्त.
तू धूर कर तिथे, धूर कर काहीतरी. ओलं झालं, ओलं ओलं झाल्यावर हे होईल धूर.
चावला नाही एखादा? नाही चावत रे.
चावतात काय ते? चावते चावतात ते. ती ती हे आहेत, सु- सुजणार नाही ते.
अरे मधीच आहे दादा.
जा दुसऱ्या ह्याच्यावर जा का
हा नवीन एक तयार करा.
ह्याच्या- ह्याच्याकडे जा, ह्याच्यावर जा.
हे बघ सर्व वरती आली.
हो नाही, अर्धी आहेत,
आपण मधली उठतच नाही ती,
मधली चेंगट आहेत.
मधली चेंगटच आहे वाटतं.
जरा पोळा जावा जा, बनवा तिकडं, इकडे बनवा अडी असं.
काय रे, काय करत नाही आधी पण.
आंघोळ कर तू, तेव्हा ते तुझ्या वासन येत नाही.
काय असं काटे बघ.
जेवला जाय आपण. बिस्किट पेटवतो हे के हे के. धूर कर, धूर कर जरा, धूर कर.
काही तुम्हाला मागणं पूर्ण सगळी जणी
पहिला ते मगाच हे कुठं आहे? ते धूर केलास तर मगाच हे कुठं आहे?
येऊ नकोस. अरे तेवढी मधच मध आहे.
खा- खाऊ नको, आधी काढ ते. काय नाही बँगी फिरवण.
ये, ये.
थांब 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 थांब, मास्क त्याच्यावर, ते मास्क बाबू पकड दे, माझ्या मोबाईल दे माझ्या बाबू.
अरे नाही काय चावत नाही. अरे चावत नाहीत ती. अरे नाही चावत आहेत, नाही चावत आहेत, नाही चावत आहेत. अरे मध वरती आहे रे.
हा मग ते काढ, हे आम्ही बघतो इकडे.
मास काय ते
हो मत पडतंय
त्याला मधच नाही त्याला आजच्या.
ते पण पडतंय.
अरे मध इकडं आहे.
असं असं हात लाव, असं हात लाव.
जरा जरा चाला ते चाला ते चाला ते मधाचा मेन.
ते टाका देस रे.
ठीक आहे, ठीक आहे. ते नाही चावत तर.
हम्म.
अजून आहे काय?
आणि मधाचा पोळा
अरे मेन मेला इथं मधाच्या पायकडा इकडे आहे.
खातो काय रे? आवडत नाही मग खा ये.
आवड. काय खायचं ते?
काय काय
हाताने पसरतोय मी, चावत नाही.
खायला
हे काय, हे खायचं खा ते, काय नसतं चांगलं असतं.
की
कीड नाही ते, अंडी आहेत ती.
तू बोरसा दे आता, बोरसा दे, बोरसा दे जरा.
बोडसं बाबू, बोडसं घे ना.
कुठं आहे?
मला या
वरती बघ किती परत बसली.
गोळाच काढला होता.
हे बघ बाबू, हे बघ, हे बघ
आम्हाला लागेल.
खायचं का ह्याच्यात? ही काय आहे बघ.
अंडी आहेत ती. आणि मग तुम्ही खातो काय? शेट खातो,
अंडी नाही आम्ही काय, अंडी नाही आम्ही काय.
शेट खातो. काय आवडतंय
इकडे कॅमेरामॅन.
तर मित्रांनो हे बघा, एवढी मोठी खाली पॅकेट होती, त्यांची अंडी होती. हे एवढंच आहे, हे मेन आहे.
बाबू? हे खायला तोपर्यंत
असं एक एक कसा तोडून
मन मधच नाही याच्यात, हे एवढंच मध्ये जे आहे.
घे घे
उठायला आलंय वाटतं. हे तिकडे मास्क आहेत,
घे ना डायरेक्ट.
नका खाऊ, नका खाऊ, खाऊ नका आधी.
चावत नाही पण ते.
काय पिवलं पिलं
यार यार हे बघा, हे मेन आहे. उठा रे, बस झाला आता, लय केलं.
याच्यावर या, याच्यावर या, याच्यावर या, याच्यावर या. बाबू इथं लटका, इथं लटका.
इथं लावू काय?
हे बघा, हे मेन आहे बाबा, हे मध आहे याच्यात. ते
दाखवू कसा
ए मध मध काढ पहिला आधी.
काढूया. हा हे बघ, एवढंच आहे मध. हो थेंब पडला मेला.
एवढं आहे.
धर धर धर, काय थांब, फोडतो मी ते.
खाली हात लावू.
धर नीट
अरे उडतच आहे मग तू काढ.
एवढं
धर, तूच सरळ उभा राहा आधी बा.
हा तुझं खिडकीत.
अरे ही येत नाही निखिल.
अरे हा, असं घे तर बघ, बाबू जाऊ दे, बाबूच्या हातात देस एका हातात.
हे बघ, नॅचरल हनी.
बाबूला आता देस, बाबूला देस.
ले. जा खाली घेऊन जा जा. हा.
संपलं.
आहे पण ते काढू कस? शिट, हे बघ, हे बघ.
बाबूला देस.
ले, रे. हे घे, हे घे, हात कर, हात कर, तोंड कर, काहीतरी कर.
हा का वरच्या बाबूला देस.
वरच्या बाजूला दे.
एका खालच्या जा, वरती चढ पाहिजे तर.
हे वरती जा पाहिजे तर वरती वरती आहे.
येऊ कसं?
<laughs> माझ्या हातावर द्यायच्या हातात चाटलं तोंडावर.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.